नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा निवेदक मी कमलाकर सावंत. दररोजच्या सारखा आज परत एकदा सूर्य आकाशात निघाला आहे आणि तो वरचेवर प्रगती करतो आहे. तुम्हाला मला प्रगती आणि ज्ञानाची संधी देण्यासाठी सूर्य आज बाहेर आलेला आहे, जो दररोजच येत असतो. आणि दररोजच्या प्रमाणे आपणही आपल्या ज्ञानात भर घालण्यासाठी आणि मनोरंजनात वाढ करण्यासाठी चर्चा तुमची आमची या सदरावर चर्चा करत असतो. मंडळी, आज आपण या विषयावर चर्चा करूया. हा विषय आहे प्रत्यक्ष लातूर जिल्ह्यातील 2026मधील पंचायत समिती निवडणुकात पंचायत समिती गणातील विजयी उमेदवार आणि लगतचे त्यांचे प्रतिस्पर्धी, म्हणजेच लातूर जिल्ह्यातील राजकारणातला खऱ्या अर्थानं एक महत्त्वपूर्ण पैलू आपणाला या आजच्या कार्यक्रमातून समजणार आहे. एकंदरीत आपण सुरुवात करूया ती पानचिंचोली गणापासून. पानचिंचोली गणामध्ये यावेळेला सुनीता वाघमारे या भाजपकडून 4451 मतं मिळवून रमाबाई टोंपे काँग्रेसच्या ज्या आहेत त्यांना हरवत यशस्वी झाल्या. त्यानंतर दुसरे प्रतिस्पर्धी किंवा दुसरा गण जर विचार केला तर तो गण आहे शेडोळ आणि शेडोळमध्ये विजयी झाले आहेत श्रीमंत जाधव. पक्ष होता काँग्रेस आणि मतसंख्या आहे त्यांची 4337. त्यांनी त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी सतीश धुमाळ जे भाजपकडनं होते त्यांना हरवून यश संपादन केलेलं आहे. त्यानंतर औराद शहाजनी गणामध्ये मल्लिकार्जुन शंकरस्वामी हे निवडून आलेले आहेत. त्यांचा पक्ष आहे भाजप आणि त्यांनी मिळवलेली मतं आहेत 3752. त्यांनी त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी नबीसाब बागवान यांना या निवडणुकीमध्ये हरवलेलं आहे. यानंतर पुढचं गण आहे सरवडी. सरवडीमध्ये भाजपच्या तिकिटावर 3483 मतं घेऊन दीपा इंगळे या विजयी झाल्या आहेत. त्यांनी त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी रऊ पाटील ज्या काँग्रेसकडनं होत्या त्यांच्यापेक्षा मोजकी काही मतं वाढीव घेतल्यामुळं, म्हणजेच 3482 मतं रऊ पाटील यांना आहेत तर दीपा इंगळे यांना 3483. एकंदरीत 2 मतावर दीपा इंगळे या निवडून आलेले आहेत. त्याचनंतरचा पुढचा गण येतो येरोळ. येरोळमध्ये अपक्ष निवडून आलेल्या पूनम चव्हाण यांना 3832 मतं असून त्यांनी आपल्या जवळच्या प्रतिस्पर्धी अहिल्या बंडगर ज्या काँग्रेसकडनं उभ्या होत्या त्यांना हरवून यशसंपादन केलं आहे. जगळपूरमधून विचार केला तर जगळपूर गटाचे जगळपूर गणाचे यशस्वी झालेले उमेदवार आहेत राहुल झोले. राहुल झोले यांना एकंदरीत 2857 मतं पडलेली असून त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेली आहे. त्यांनी त्यांच्या नजीकच्या प्रतिस्पर्धी काँग्रेसच्या वंदना केसाळे यांना हरवलं आहे. बोरोळ गणाचा विचार करता श्री गजानन बिराजदार हे त्यामध्ये विजयी ठरले आहेत. ते अपक्ष असून एकूण 3893 मतं त्यांना मिळालेली आहेत आणि त्यांनी नजीकचे प्रतिस्पर्धी प्रमोद पाटील, जे भाजपकडनं तिकीट ज्यांना मिळालं होतं, त्यांना त्यांनी हरवलेलं आहे. यानंतर पुढचा विचार केला तर निटूर गणातून अनिल सोमवंशी, जे भाजपकडनं उभे होते, त्यांनी 3785 मतं मिळवली आणि नजीकचे सहकारी नंदकुमार कसबैया, जे काँग्रेसकडनं उभा होते, त्यांना मात देत अनिल सोमवंशी विजयी झालेले आहेत. त्यानंतर दापका गणाचा विचार करूया. दापका गणातील अटीतटीच्या लढतीमध्ये किरण पाटील काँग्रेसकडनं तिकीट मिळवून यशस्वी झाले असून भाजपच्या तिकिटावर लढणाऱ्या हरिदास भोळे हे यावेळेला काही मतांना त्यांना हार खावी लागलेली आहे. त्यानंतरचे पुढचे गणाचे उमेदवार आहेत बोरसुरीचे बंकट बिराजदार. त्यांनी भाजपकडनं निवडणूक लढवली आणि 4547 मतं एकूण मिळवून बंकट बिराजदार यांनी तुषार माकणे, जे काँग्रेसचे उमेदवार होते, यांच्यावर मात करीत विजय मिळविला आहे. यानंतर पुढचा गण आहे कासारशिरसी. कासारशिरसी गणामध्ये 2860 मतं मिळवत भाजपचे विवेकानंद कोकणे हे सर्वप्रथम ठरले आहेत. द्वितीय स्तरावर राहिले आहेत अजहर मुजावर, ज्यांनी उभाटाकडनं तिकीट मिळवलं होतं, त्यांना यामध्ये हार पत्करावी लागली आहे. हिप्पळगाव गणाचा विचार करता भाजपच्या तिकिटावर लढणारे संजय सूर्यवंशी 2468 मत घेऊन विजयी ठरले आहेत. त्यांनी नजीकचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे ज्ञानेश्वर सुरवसे यांना धूळ चारली आहे. त्यानंतर पुढचं गण येतो तो माळ हिप्परगा. माळ हिप्परगामध्ये 3442 मतं घेऊन काँग्रेसचे उमेदवार राजेंद्र केंद्रे हे विजयी झाले आहेत. त्यांनी भाजपच्या प्रशांत चोले यांना हार चारली आहे. यानंतर पुढील गण आहे विळेगाव. विळेगावमध्ये काँग्रेसचे नागनाथ सगर 4244 मतं घेऊन विजयी झाले आहेत. त्यांनी त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी भाजपचे विजयकुमार बोराळे यांना या निवडणुकीमध्ये मात दिलेली आहे. यानंतर आंबुलगा बुद्रुक गणाचा विचार करता भाजपच्या तिकिटावर लढलेले आणि 4557 मतं घेतलेले वामन कांबळे हे यशस्वी उमेदवार आहेत. तर या पंचायत समिती सदस्यांनी हिरालाल कांबळे, जे काँग्रेसचे होते, त्यांना या निवडणुकीत हरवलेलं आहे. यानंतर विचार केला तर अन्सरवाडा गटाचा, अन्सरवाडा गणाचा. अन्सरवाडा गणामध्ये काँग्रेसच्या तिकिटावर लढलेले अभिजित उसनाळे यांनी 3885 मतं घेऊन प्रशांत पाटील जे भाजपकडून लढत होते त्यापेक्षा अधिक मताधिक्य मिळवून यश पदरात पाडून घेतलं आहे. यानंतरचे पुढचे गणाचे उमेदवार आहेत चिंचोली सय्याखान. चिंचोली सय्याखान गणामध्ये भाजपच्या जनाबाई पाटील या निवडणुकीला उभा असता सिंधू हजारे काँग्रेस यांनी 3272 मतं मिळवून जनाबाई पाटलांपेक्षा अधिक मतं मिळवत विजय हस्तगत केला आहे. त्यानंतर राहिला पुढचा गण कोराळी. कोराळी गणामध्ये कुसुम बिराजदार यांनी भाजपकडून निवडणूक लढवून 3043 मतावर श्रीदेवी माने ज्या काँग्रेसकडून उभा होत्या त्यांच्यावर मात करीत विजय हस्तगत केला आहे. पुढचा गण आहे साकोळ. साकोळ गणामध्ये एकंदरीत भाजपच्या तिकिटावर लढलेल्या मीना लांडगे यांनी 4257 मतं मिळवून आशा सूर्यवंशी ज्या काँग्रेसकडनं लढत होत्या त्यांना हरवत यश पक्क केलेलं आहे. यापुढचे उमेदवार आहेत सुनीता कोसंबे. मंगरूळ या गणातून ज्यांनी निवडणूक लढवली आणि पक्ष होता काँग्रेस, त्यांना 3626 मतं मिळाली आणि त्यांनी श्यामला कवठाळे ज्या भाजपकडनं होत्या त्यांना हरवत सुनीता कोसंबे या विजयी ठरले आहेत. यानंतर पुढील उमेदवार आहेत वलांडी. वलांडी येथील गणातील बाळासाहेब पाटील जे भाजपकडनं लढत होते त्यांनी 3523 मतं घेऊन काँग्रेसच्या उमेश बिराजदार यांना हरवलेलं आहे. यानंतरचे पुढचे उमेदवार आहेत केळगाव गणातील. केळगाव गणातील संध्या सोमवंशी यांनी उषाताई सोमवंशी ज्या काँग्रेसच्या होत्या त्यांच्यापेक्षा अधिक मतं घेत 3251 मतं घेऊन त्या विजयी ठरले आहेत. हलगरा गणाचा विचार करता अनिल मोरे हे काँग्रेसकडनं उभा होते आणि त्यापेक्षा साधारणपणे 200-225 मतं अधिक घेत म्हणजेच मंगेश चव्हाण भाजपेकडून 3545 मतं घेऊन विजयी ठरले आहेत. मदनसुरी गणाचा विचार करता जयश्री सुरवसे ज्या काँग्रेसकडनं लढत होत्या त्यापेक्षा 750 मतांनी पुढं सरकत अश्विनी माने ज्या भाजपकडनं उभा होत्या त्या यशस्वी ठरलेल्या आहेत. यानंतरचा पुढचा गण तांबाळा. तांबाळा गणामध्ये श्रीदेवी सर्जे ज्या काँग्रेसकडून उमेदवार होत्या त्यांनी 3175 मतं मिळवली आणि हेमा पाटील ज्या भाजपच्या होत्या त्यापेक्षा साधारणपणे 250 मतं मिळवून त्या यशस्वी झाल्या आहेत. हिसामाबाद गणाचा विचार करता हमीद सय्यद हे शिवसेनेकडनं उभा होते आणि त्यांनी धोंडीराम ढोक जे काँग्रेसचे होते त्यांना हरवून 3453 एकूण मिळवून ते यशस्वी ठरले आहेत. गुत्ती गणाचा विचार करता काँग्रेसच्या मीरा सूर्यवंशी यांनी 3115 मतं घेऊन उषा मोरे ज्या अपक्ष होत्या यापेक्षा 200 मताची आघाडी घेत त्या यशस्वी ठरल्या आहेत. जवळगा गणाचा विचार करता महादेवी पाटोळे, ज्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि 4025 मतं घेतले, त्या यशस्वी ठरल्या असून त्यांनी नजीकच्या प्रतिस्पर्धी सुरेखा सोनकांबळे, ज्या काँग्रेसकडून लढत होत्या, त्यापेक्षा सुमारे 1500 मतांना अधिक लीड घेत यशस्वी ठरले आहेत. यानंतर पुढील उमेदवार आहेत लांबोटा गणातील. लांबोटा गणामध्ये झालेल्या चुरशीच्या लढतीमध्ये अरुणा सुरवसे, ज्या भाजपकडनं होता, त्यांना मिळाली होती 3575 मतं, पण त्या मतामध्ये साधारण 150 मताची पुढची रेंज सरकवत शिल्पा शिंदे काँग्रेसच्या गटातून निवडणुकीला होत्या, त्यांनी 3704 मतं मिळवून लांबोटा गटामध्ये आपल्या विजयाचा झेंडा रोवला आहे. यानंतर पुढचा गण आहे सावरी. सावरी गणामध्ये काँग्रेसच्या केवळबाई सूर्यवंशी यांना हरवत विजयाताई जाधव, ज्या भाजपकडनं उभ्या होत्या, त्यांनी यश मिळवलेलं आहे. कोकळगाव गणाचा विचार करता भाजपच्या जयश्री घोडके यांनी 3802 मतं मिळवून शिवनंदा स्वामी, ज्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या, त्यापेक्षा 600 मतं अधिक मिळवत विजयाचा झेंडा रोवलेला आहे. यानंतर कासार बालकुंदा. कासार बालकुंदा गणामध्ये झालेल्या चुरशीच्या लढतीमध्ये सोनाली याटेकरे, ज्या भाजपच्या उमेदवार होत्या, त्यांच्यापेक्षा जवळजवळ 175 पद जास्त मिळवत द्रुपदा सारगे या काँग्रेसच्या तिकिटावर विजयी होण्यात यशस्वी झालेले आहेत. वांजरवाडा गणाचा विचार करता अपक्ष उमेदवार शिवकांता ताकबिडे यांनी 2784 मतं मिळवून नजीकच्या प्रतिस्पर्धी अंजू कदम, ज्या काँग्रेसकडून होत्या, त्यांच्यापेक्षा सुमारे 750 मतं जास्त घेत विजय मिळवलेला आहे. यानंतर पुढील गणाचे उमेदवार आहेत तळेगावतील अश्विनी हंचनाळे, ज्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि 3319 मतं मिळवत प्रणिता चामले या काँग्रेसच्या उमेदवाराचा पराजय केलेला आहे. मंडळी, आपण ऐकत आहात लातूर जिल्ह्यातील पंचायत समिती गणातील विजयी उमेदवार आणि त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी कोण होते यावर आपण ही माहिती ऐकत आहोत. आता यानंतर पुढचा गण आहे खंडाळी. खंडाळी गणामधून उषाताई अर्दवाड, ज्या राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवार होत्या आणि शरद पवार गट होता त्यांचा, त्यांनी 3121 मतं मिळवली होती, पण त्यापेक्षा साधारण 725 मतं अधिक मिळवत सुरेखा केंद्रे या भाजपकडनं निवडणूक लढवून 3840 मतं घेऊन ते यशस्वी ठरले आहेत. शिरूर ताजबंद गणामध्ये सूरज पाटील जे अपक्ष होते, त्यांनी 2700 पेक्षा अधिक मताची लढत घेत मंगेश पाटील काँग्रेस यांना हरवत 5795 मतं मिळवलेली आहेत. रोकडा सावरगाव गणातील सुधीर गुरटे यांनी शरद पवारांच्या पक्षावर अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसवर निवडणूक लढवीत 4407 मतं मिळवून नजीकचे प्रतिस्पर्धी देवेंद्र जाधव यांचा पराभव करीत यश मिळवलेलं आहे. अजनसोंडा बुद्रुकचा विचार करता या गणामध्ये लता राठोड या भाजपच्या उमेदवार होत्या आणि त्यांना मतं होती 3771. सुमारे 900 मतं अधिक मिळवत सुप्रिया हाके यांनी अपक्ष उमेदवार म्हणून 4632 मतं मिळवून यश आपल्या पदरात पाडून घेतलं आहे. विजयाचा झेंडा रोवण्यामध्ये नळेगाव गणामधील शिवम देवशटवार यांचाही नाव पुढे येतं. त्यांनी 5306 मतं मिळवलेली असून आपल्या नजीकचे प्रतिस्पर्धी अमजद घोरवाडे काँग्रेसचे उमेदवार यांना हरवत सुमारे 3000 अधिक मतं मिळवून यश आपल्या पदावर पाडून घेतलेलं आहे. त्यानंतर खरोळा गणाचा विचार करता शीतल राऊतराव या भाजपच्या उमेदवार विजयी झाले आहेत. त्यांनी देवशाला राऊतराव ज्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या त्यांच्यापेक्षा फक्त 90 मतं अधिक मिळवत म्हणजेच एकूण शीतल राऊतराव यांनी 4663 मतं मिळवून यश मिळवलेलं आहे. महापूर गणाचा विचार करता श्रीकांत बैले काँग्रेसच्या तिकिटावर 5095 मतं घेऊन यशस्वी ठरले आहेत. त्यांनी आपले नजीकचे प्रतिस्पर्धी माणिक आलुरे जे भाजपकडनं निवडणूक लढत होते त्यांचा सुमारे 1500 मतांनी पराभव केला आहे. बाबळगाव गणाचा विचार करता पूजा जाधव यांनी काँग्रेसच्या तिकिटावर मजल मारीत 5425 मतं मिळवलेली असून त्यांनी भाजपच्या रजनीगंधा अडसूळ यांना हरवलं आहे. गातेगाव गणाचा विचार करता बाळासाहेब कदम यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढून 5060 मतं घेत आपले नजीकचे भाजपचे प्रतिस्पर्धी समाधान पवार यांना हरवलं आहे. हीच गोष्ट पुढे विचार करता काटगाव गणाचा विचार करता दीपाली कराड ज्या काँग्रेसच्या तिकिटावर होत्या, ज्यांनी 4911 मतं मिळवून शीतल लटपटे या भाजपच्या उमेदवाराला हार चारली आहे. गंगापूर गणाचा विचार करता तनुजा पाटील या भाजपकडनं निवडणूक लढवत होत्या, पण अगदी 82 मतं अधिक मिळवून शिवानी शिंदे काँग्रेसच्या तिकिटावर 4590 मतं मिळवून ते यशस्वी ठरले आहेत. आर्वी गणाचा विचार करता विजया गोजमगुंडे भाजपकडनं निवडणूक लढवित होत्या, त्यांच्यापेक्षा 900 मतं अधिक घेत म्हणजे 3446 मतं घेऊन काँग्रेसच्या तनुजा चव्हाण या आर्वी गणामधून यशस्वी ठरले आहेत. कामखेडा गणाचा विचार करता काँग्रेसच्या विश्वजित पाटील यांच्या 3516 मतापेक्षा फक्त 450 मतं अधिक घेत शरद दरेकर भाजपकडनं 3993 मतं मिळवून कामखेडा गणामध्ये आपलं यश कायम केलेलं आहे. सुगाव गणाचा विचार करता सुगाव गणातील अजय काळे जे भाजपकडनं निवडणूक लढवत होते, त्यांच्यापेक्षा फक्त 90 मतं जास्त घेत भुजंग शिंदे यांनी अपक्ष राहून 3642 मतं मिळवत विजयावर आपलं नाव कोरलं आहे. रोहिणा गणाचा विचार करता पूजा डिगोळे या भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवणाऱ्या महिलेला धूळ चारत तिच्यापेक्षा 2000 मतं जास्त घेत जयश्री नागरगोजे या अपक्ष उमेदवारांनी 5225 मतं घेऊन विजयावर आपलं नाव कोरलं आहे. त्यानंतर विचार करता काजळ हिप्परगा या ठिकाणच्या गणात कमल सरवदे यांनी अपक्ष राहून 4779 मतं घेत नजीकच्या प्रतिस्पर्धी मीनाक्षी कांबळे यांना हरवलं आहे.